नमस्कार माझं नाव विकास गोपाळ जाधव आहे मला माझ्या स्वतःच्या शेळीपालन व्यवसाय सुरू करायचा होता पण त्यासाठी मला पैशांची गरज होती त्यामुळे काही दिवस त्या त्या मी दे। कर्ज मिळण्यासाठी धडपडत होतो त्यावेळी मला राजे बँकेची माहिती मिळाली तिथे मी कर्जासाठी अर्ज दिला त्यावेळी मला अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेअंतर्गत राजे बँकेने पाच लाख कर्ज मंजूर करून दिले त्याबद्दल मी राजे सिंग आडगे आणि राजे बँकेचा खूप आभार आहे त्यांनी माझे कर्ज मंजूर करून माझ्या व्यवसायाला मदत केली त्यामुळे माझ्या उत्पन्नात वाढ झाली आहे नी नी खुप -खुप तुम्हाला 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 राजे बँकेच्या पाठिंब्यामुळे व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नामुळे आज बऱ्याच जणांना व्यवसाय सुरू करण्यास मदत मिळाली आहे फडणवीस साहेबांनी बंद पडलेल्या या महामंडळाच्या पुन्हा सु महामंडळाला पुन्हा सुरू केली आहे त्यामुळे हजारो युवकांना रोजगार मिळायला मदत झाली मी त्यांचा खूप खूप आभार आहे तुम्हाला तुमच्या व्यवसाय सुरू करायचा असेल आणि कर्ज हवे असेल तर राजे बँकेला नक्कीच भेट द्या